हे आता चारा काटणाऱ्या मशीन्स बनत आहेत. हे पोहोचण्यासाठी चांगलं पॅकिंग करतात आणि वरती परत लोखंडाचा फ्रेम लावतात.
नमस्कार दोस्तों, आज हमारे पास आए हैं, आज देखो होली का दिन है, हैप्पी होली कर दीजिए प्रवीण जी सभी से।
हैप्पी होली.
हाँ हाँ, आज हमारे पास आए हैं प्रवीण जी और आए हैं महाराष्ट्र नांदेड़ से आए चल के, ये देखने के लिए आए हैं कि जो हम मशीनें बनाते हैं चैफ कटर, हाई स्पीड मशीनें बनाते हैं कि जैसे अपने अपने बोर्ड में भी लिख रखा है India's first manufacturing of high speed machines. तो ये बल्कि देखने के लिए हैं कि ये सचमुच बनाते हैं या सिर्फ ये बोलने की बात है। प्रवीण जी, आपका हमारी कंपनी में स्वागत है।
धन्यवाद जी, मुझे बहुत खुशी हुई आपके यहाँ आकर और आपको और आपके सभी स्टाफ को होली की शुभकामनाएं.
मैं आप जी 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 आपको भी और आपके परिवार को भी।
तो हम किसानों किसानों के जीवन में हम खुशियों का रंग भर देंगे आपकी मशीनों के द्वारा.
जी जी, ओ बहुत बहुत शुक्रिया जी, बहुत शुक्रिया। आज हम इनको दिखाएंगे, मैं हिंदी में बताऊंगा, जानकारी देंगे। और जो स्पेशल महाराष्ट्र के जो देखने वाले हैं, जो किसान भाई हैं अपने, हम भी किसान हैं, जो देखने वाले किसान हैं उनके लिए ये सारी जो है मराठी में उनको समझाएंगे। और इत्तेफाक की बात ये है, ये खुद इंजीनियर हैं, ये मैकेनिकल इंजीनियर, जो हम हमारी जो लाइन है उसके जो इंजीनियर हैं, उस चीज़ के जो मास्टर हैं, और साथ के साथ ये किसान भी हैं। आज किसानों के लिए ये वीडियो बड़ा ही लाहेवंद होने वाला है और आप पूरी वीडियो को देखिए और प्रवीण जी आपको सारी डिटेल में बताएंगे।
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण सोनी, नांदेड, महाराष्ट्र. आज मी मुद्दाम लुधियाना येथून एक सात आठ किलोमीटर लांब पोहीड या गावी एक अद्ययावत तंत्रज्ञान वापरून, अद्ययावत उत्पादन सुविधा वापरून येथे शेती उपयोगी अनेक अवजारे, मशिनरी येथे बनवण्यात येतात आणि त्याची खातरजमा करण्यासाठी मी येथे मुद्दाम आलेलो आहे की त्याची गुणवत्ता कशी आहे, की हे जे दावा करतात ते खरोखर खरो खरं आहे का फक्त बोलायचंच भात आणि बोलायचीच कडी आहे. तर मी इथे येऊन पाहिलं, माझं खूप समाधान झालं. यांच्याकडे सर्व अद्ययावत उपकरणं आहेत, अद्ययावत मशिनरी आहेत, काही भारतीय आहेत, काही विदेशी मशिनरी आहेत, रोबोटचा पण येथे वापर करतात आणि शेती उपयोगी अनेक जसे भाताचे ते काढणी मशीन असेल, मका सोलणी, मका दाना वेगळा करायची मशीन असेल, कडबा kutti machine असेल, हे सर्व उच्च गुणवत्तेच्या मशिनरी यांच्याकडे बनतात आणि टिकाऊ मशिनरी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी देखभालीच्या आणि दीर्घ काळ टिकणाऱ्या मशिनरी ह्या बन हे बनवतात. कारण मी बरेच मशिनरी ह्यापूर्वी पाहिलेल्या आहेत, यूट्यूबवरही पाहिलं, पण मला समाधान होत नव्हतं. मी खातरजमा करण्यासाठी मुद्दाम एवढा लांब येथे आलेलो आहे आणि ते पाहून मला समाधान झालं, मी पण घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा आपल्याला वर्मी कंपोस्ट करण्यासाठी, बायोगॅस बनवण्यासाठी किंवा मल्चिंग करण्यासाठी आपल्याला जैविक अवशेषांची कुट्टी चुरा करा करायला फार कामाला येतो. ते सर्व आपण यांच्या मशीन्सद्वारे चांगल्या पद्धतीने बनवू शकतो. पुढे आपण त्यांचे प्रात्यक्षिकही बनवू. आणि विशेष म्हणजे यांच्या मशीनला तुम्ही atta chakki पण जोडू शकता, ज्याच्याने तुम्ही तुमच्या पशुधनासाठी जे फीड आहे ते बनवू शकता. ओल्या ओले ओले दळण, सुके दळण, घरच्यासाठी लागणारं पीठ, सर्व काही आपण एकाच मशीनद्वारे करू शकतो. आणि ह्या सर्व अतिशय चांगल्या गुणवत्तेच्या मशिनरी आहेत. ह्यांचा नंबर ह्यांच्या व्हिडिओमध्ये येईलच, तर आपण डायरेक्ट संपर्क करू शकता. आणि मी त्यांना विशेष विनंती करतो की हमारे महाराष्ट्र के ग्राहकों के लिए आप विशेष
बिल्कुल बिल्कुल, आप हमारे घर जैसे, हम खुद किसान हैं। आप देखो किसान, आप खेत दिखा दो हमारा।
विशेष छूट देना, वाजिब दामों पर लगाना.
हाँ बिल्कुल, और आपको वाजिब दाम भी लगाएंगे सर, मशीन बनता हुआ भी दिखाएंगे, क्वालिटी भी दिखाएंगे। और हम खुद किसान हैं तो आपको मालूम है, तो किसानों का फायदा भला ही चाहते हैं।
आता मी आपणास यांच्या उत्पादन ज्या सुविधा आहेत, मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी, त्याचे एक म- मध्ये रोबोट आहे, लेझर मशीन आहे, सगळं इथे इन हाऊस काम होतं.
ये देखो रोबोट लगा हुआ है, लेजर लगी हुई है,
सगळं यांच्याकडे, यांच्या फॅक्टरीमध्येच सगळ्या गोष्टी, बाहेरून काही आणल्या जात नाही,
बाहर से कुछ नहीं, चाइना का माल नहीं,
चायनाचं काही नाही आहे.
और बड़ी मशीनरी, सब मशीनरी से तैयार,
आणि सगळ्या अद्ययावत मशिनरीमध्ये हे सगळं इथे तयार होतं.
इसी मशीनरी लगा हुआ है सब। और अभी ये देखो सबसे मेन चीज, इधर आ जाओ सर। अभी ये मशीनें बन रही हैं चारा काटने वाली।
बनत आहेत. ह्याच्यामध्ये बघा गिअर पण हे ते स्वतः बनवतात हे.
एक चीज इसमें ये है कि आपको कभी कोई पार्ट की दिक्कत नहीं आएगी, क्योंकि कंपनी बनाती है इस मशीन।
हा, ह्या सगळ्या गिअर हे स्वतः बनवतात, सगळे पार्ट हे स्वतः बनवत असल्यामुळे पुढे आपल्याला याच्या सुट्या भागांची कधी काही आवश्यकता भासली तर ह्यांच्याकडून मागवत आहेत. शतप्रतिशत भारतीय बनावटीची यांची सर्व उपकरणे व सुटे भाग आहेत.
हाँ, ब्लेड भी अंदर बनाते हैं पूरा हाई दो
हे बघा, हे ब्लेड पण ह्या ज्या कापणाऱ्या पात्या आहेत हे पण स्प्रिंग स्टीलचे आहेत आणि ह्यांना कुठलीही हे केलेली नाही, फक्त हार्डनिंग केलेलं आहे, ज्याच्यामुळे ही जी धार आहे ही दीर्घकाळ टिकते, पाच पाच वर्ष टिकते.
एक
कसल्याही
एक साल की एक, एक तरफ का एक ब्लेड का दो साल का गारंटी।
ए- ए- एका भागाचं दोन वर्षाचं गॅरंटी, म्हणजे असे दोन मिळून चार वर्षाचं तुम्हाला ह्या पात्याचं सुद्धा गॅरंटी मिळतं, जे कोणी देत नाही.
हाँ, और मशीन का पूरा गारंटी आपको एक साल का।
और इनको सर ये भी आप वीडियो में बता दो कि जो मशीन है ये आपके घर तक पहुंच जाता है ऐसे पैकिंग में और अच्छी पैकिंग में, लोहे के में।
आणि आणि तुमच्याकडे अगदी सुरक्षित पोहोचण्यासाठी चांगलं पॅकिंग करतात आणि वरती परत लोखंडाचं फ्रेम लावतात. अशा लोखंडाच्या फ्रेममध्ये आणि कार्टूनमध्ये पॅक करून देतात. त्यामुळे आपल्याकडे जेव्हा ते मशीन येते तेव्हा पूर्णपणे सुरक्षित.
और ये पाउडर कोट का भी बता दो,
आणि हे पावडर कोटिंग केलेलं आहे त्यामुळे गंजत नाही.
लगेगा ही नहीं, ऊपर पेंट कभी उतरेगा ही नहीं।
आणि हे जी atta chakki आहे ही पण हे स्वतः इथे बनवतात. ह्याच्यामध्ये तुम्ही वाळलेलंही दळू शकता आणि ओलंही दळू शकता. म्हणजे आपल्याला पीठ पाहिजे पीठ किंवा आले लसूण पेस्ट, टमाटा पेस्ट काहीही करायचं असेल, चटण्या करायच्या असतील ओल्या, त्यासुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला करता येतात आणि पीठही दळता येतंय.
और अच्छा है, स्टील का है।
तर मित्रांनो, ही आहे यांची फराटा कडबा kutti machine, चारा kutti machine किंवा आपल्या जैविक अवशेषांना बारीक करणारी कुट्टी करणारी मशीन. ह्याच्यामधनं आपल्याला जे काही जैविक अवशेष चारा टाकायचा आहे ते इकडनं टाकतात. याला व्हील आहेत, ते आपोआप पुढे सरकतं, आपल्याला पुढे सरकवायची गरज नाही, त्यामुळे सुरक्षित राहतात हात. आणि ह्याच्यामध्ये गिअर आहे, गिअर गिअर दिलेला आहे की त्या चाऱ्याचं जे कुट्टीचं साईज तुम्ही कमी जास्त करू शकता.
ये घेर घेर घेर।
आणि परत त्या ह्याला वर खाली करण्यासाठी पडणारा चारा पुढे लांब जायचा आहे का इथंच जवळ पाडायचं आहे त्याच्यासाठी हे दिलेलं आहे. आणि ह्याच मशीनला आपल्याला एक atta chakki दिलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण आपल्याला घरी लागणाऱ्या सर्व अन्नधान्याचा, डाळींचा पीठ बनवू शकतो, ओल्या चटण्या बनवू शकतो, आले लसूण पेस्ट, टमाटा प्युरी सगळं काही आपण ह्याच्यामध्ये बनवू शकतो. पशुधनासाठी लागणारं जे पशुखाद्य आहे ते सुद्धा ह्याच्यामध्ये दळल्या जातं. आणि त्यासाठी वेगवेगळ्या चाळण्या दिलेल्या आहेत, वेगवेगळ्या बारीक जाडीचं आपल्याला जे काही पीठ पाहिजे, दलिया पाहिजे का मैदा पाहिजे, ते वेगवेगळ्या जाळ्या लावून आपल्याला ते ऍडजस्ट करता येतं.
और ये हमारे पास एक बनाने को काटने के लिए केला काटने का भी मशीन है, सब्जियां काटो
आणि केळ्याचं जे झाड आहे ते ते कापण्यासाठी हे दिलेलं आहे की जे परत आपण वर्मी कंपोस्टसाठी, मल्चिंगसाठी आणि इतर अनेक आपले वर बायोगॅससाठी वगैरे वापरता येतं. आणि मित्रांनो, हे मी मुद्दाम इथे आल्यामुळे आपल्या महाराष्ट्रातील ग्राहकांना विशेष सूट देणार आहेत. तर आपण होलसेल रेटमध्ये देतील, आपण त्याचा लाभ घ्यावा.
होलसेल रेट में।
हे यांचे नंबर देतील, संपर्क करावा. आणि माही आवर्जून एक की प्रत्येक शेतकऱ्याकडे हे असायलाच पाहिजे.
अभी आपसे प्रवीण जी मेरी एक गुजारिश है, आप मराठी में ये चीज बताओ, आपके ये चाइना वाला बहुत माल बहुत बिकता है, वीडियो में बताओ कि इस इंडिया और चाइना का कैसे पता चले मशीन कैसा है। चाइना वाला मशीन चालीस किलो का होता है, पचास किलो का होता है, अपना मशीन पचहत्तर किलो का है, सत्तर से भी ऊपर है। ये चीज बताओ आप।
आता हे आपल्याकडे जास्त लोक स्वस्त असल्यामुळे चायनाचं मशीन घेतात, पण चायनाच्या मशीनपेक्षा ह्याची गुणवत्ता आणि टिकाऊपणा, देखभालीची सुलभता हे सगळे आपल्या ह्या भारतीय म-, बनावटीच्या मशीनमध्ये, यांच्या मशीनमध्ये फार चांगली आहे. हे मशीन तीस चाळीस किलो वजनाचं आहे आणि हे पंच्याहत्तर ऐंशी किलो वजनाचं आहे.
इसमें ये फर्क है, इन्होंने बेलन की जगह पे पाइप लगा दिया है, रोलर की जगह पे।
आता हा पाईप लावलेला आहे, इथे
अपने वाली में ठोस है, दांते वाला है।
शाफ्ट, शाफ्ट आहे, इथे अखंड मजबूत शाफ्ट, भरीव भरीव शाफ्ट आहे.
हाँ हाँ, इसमें अपने वाली में गरारी है, इन्होंने तो बेल्ट लगा दिया है।
आपल्या ह्याच्यामध्ये गिअर आहे, ह्याच्यामध्ये बेल्ट आहे.
ये तो बहुत चालू काम है। ये चारे को ऐसे ग्रिप नहीं करता है, पकड़ता नहीं है, एक जगह पे रुका रहता है, ये भी बोल दो।
आता ह्याच्यामध्ये चारा पुढे सरकण्याची सोय नाही आहे, आपल्याला हाताने ढकलावं लागतं. ह्याच्यामध्ये आपोआप चारा पुढे सरकत जातं.
हाँ, और ये इसका स्पेयर पार्ट नहीं मिलता है दोबारा।
ह्याचे मग तुम्हाला सुटे भाग मिळत नाहीत, ह्याचे जे पाहिजे ते सुटे भाग यांच्याकडनं तुम्हाला उपलब्ध होतील.
और ये तो बड़ा छोटा इसका बच्चा लग रहा है, ये तो ये बड़ा मशीन है,
हे चांगला मोठं मशीन आहे, जास्त काम करणार.
ये छोटा है। इसका कट
तर मित्रांनो, मी माझी खातरजमा केलेली आहे की ह्या सर्व उच्च गुणवत्तेच्या मशीन्स स्वतः ह्यांच्या फॅक्टरीमध्ये बनतात. ह्याची सर्व सुटे भागसुद्धा हे स्वतः बनवतात, त्यामुळे सुटे भाग मिळण्याची आपल्याला उपलब्धतेची कधीच प्रश्न राहणार नाही, समस्या राहणार नाही. आणि दुसरं, ही एक विस्तृत शृंखला आहे यांची. तर ते चायनाचं मशीन आपण चौदा पंधरा हजारला घेतो, <coughs> तर तेच मशीन हे जे ह्यांचं अठरा एकोणीस हजार यांची विक्री मूल्य आहे, पण आपल्या महाराष्ट्राच्या ग्राहकांना हे सर्व साडेपंधरा हजारमध्ये विशेष सूट अंतर्गत ते देत आहेत. आणि ते पण घरपोहोच, तुमच्या घरापर्यंत ह्या मशीन्स पोहोचतील, त्याचा वेगळा तुम्हाला कोणता चार्ज द्यावा लागणार नाही.
डिलीवरी फ्री।
मोटर वेगळी असेल. आणि ह्याच्या बुकिंगसाठी तुम्हाला आता फक्त अग्रिम दोन हजार रुपये ॲडव्हान्स द्यायचे आहेत आणि बाकी मशीन ज्यावेळेस तुमच्या दारावर येईल त्यावेळेस ते पैसे देऊन मशीन तुम्हाला डिलिव्हरी मिळणार आहे.
तर
मेरे अभी है ना, ये प्रवीण जी आए और महाराष्ट्र के लिए हमने आपको विशेष छूट दिया सभी किसानों को। इन्होंने हमें बताया कि ये भी किसान है, तो हमने महाराष्ट्र के लिए होलसेल रेट, जो हमारे डीलर रेट है, वही रेट में किसानों को देने का फैसला किया और प्रवीण जी ने रेट किसानों को बताए हैं और हमारा गारंटी की हमारा हम आपको विश्वास दिलाते हैं कि आपको आगे कोई भी इसमें आ, नहीं होगा और आपको अच्छी घर तक पहुंच मशीन मिलेगा।
तर माझी सर्व शेतकरी बंधूंना आवर्जून विनंती राहील, आग्रह राहील की हे एक मशीन फार उपयोगी आहे आपल्या शेतीसाठी आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जी जैविक शेती करत आहोत, सेंद्रिय शेती करत आहोत, त्याच्यामध्ये आपल्याला मल्चिंगसाठी, आच्छादनासाठी ह्या मशीनचा फार उपयोग होणार आहे. परत आपल्याला आपण जे जैविक कीटनाशक बनवतो तर कडुलिंबाचा पाला, सीताफळाचा पाला, बेशर्माचा पाला ह्याची कुट्टी करण्यासाठी हे फार कामाला येणार आहे. तर प्रत्येकाने आवर्जून हे मशीन आपल्या, अ, संग्रही ठेवावं, घ्यावं. धन्यवाद.